राधे, बांध पायात घुंगरू आणि नाच माझ्यासाठी.
ए पाटील, पाटील चाल तुमच्या खर्च. आम्ही पोटासाठी नाचतो, कुणाच्या इशाऱ्यावर नाही.
पाटील, टिटवी लय ट्याव ट्याव करतीया.
विठ्ठलराव, उचला ह्यातलं पाखरू, धरा रे.
ए, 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 तुला समजून सांगायले.
हे धरा रे. तिला.
अरे वाचव तुला सांगितलेलं, ए पाटील. ए, सोड. सोड, सोड पुरीला.
ताई, ताई, हे काय करताय?
सोड. तुला सोड म्हणते.
ताई, आई ग, ताई, वाचवा की.
आता माझ्या ह्याच्यावर मुंडक्यावर पाहिजे.
तुझ्यासारखी लय बघितल्या. चला रे.
माझ्या दिलात तुम्हीच राजा, प्रेमान तुम्ही ओढलं ग बाई, प्रेमान तुम्ही ओढलं. ज्या घुंगरानं नातं जोडलं ते घुंगरू तुम्हा साठी मी सोडलं. ज्या घुंगरानं नातं जोडलं ते घुंगरू तुम्हा साठी मी सोडलं.
येता दोन हस्ते घाली, माझी नजर शांत झाली. सर्वांगी सूर जुळाला, मला मिळाला भादरवाली. येता आठवण हसते गाली, माझी नजर शांत झाली. सर्वांगी सूर जुळाला, मला मिळाला भादरवाली. काळजात वाजला ताल.
फार्म हाऊस आहे बघा. माढ्यापासून 31 किलोमीटर आहे.
रघु, तुला एक विचारू का? खरं सांगशील ना? तू खरं माझ्यावर प्रेम करतोस ना?
<laughs> हे बघ अंतरा, या रघुला मिळवायसाठी आजपर्यंत कित्येकाने प्रयत्न केला, पण हे रघु मिळवणं एवढं सोपं नाही.
रघु, त्याला बघू बघूच गाणं म्हणतो. नटीले तुमच्यासाठी दिलबरा.
अगं 100%.
नाहीये का?
किशा पाशा म्हणजे ना नुसता हस्या.
माझं त्या रघुवर जेवढं प्रेम आहे ना, तेवढं रघुचं माझ्यावर आहे का? तुम्हाला बहिणीची शपथ आहे, खरं सांगा.
तू तर आम्हाला पाक धर्मसंकट टाकलंस.
मी सांगतो, आज सगळं सांगतो.
ढोलकी आणि घुंगर म्हणजे त्यांची भाकरी आहे रे. आणि जर तुम्ही त्यांची भाकरीच फेकून दिली तर त्यांनी पोट भरायची कशावर?
ए पाटील, तू बी ध्यानात ठेव, यांत्रा नाचल तर फक्त रघुसाठी, नाहीतर नाचणार नाही.
अहो पाटील, ते दोघं गेले.
चालू करा की.
नंद्या, मी तुला सांगत होतो ना, रघु कांड करणारच.
जिथं रघु तिथं कांड ठरलेलं.
आपल्याला रंगा पाटलाला सांगावं लागलं.
मला सांगू.
माझ्यासारखे लय कलावंत आहेत रे या जगामध्ये, त्यांनी आजपर्यंत लय हाल भोगल्यात. कलावंत बाईचं जीवन लय बेकार असतं र. तिचा एक काळ असतो, तिची जवानी संपली काय ठराविक काळानंतर तिला कोणी बी विचारत नाही र. आणि तिची जी खरपट होती ती आज तुला दिसती बघ तुझ्या डोळ्यासमोर आईच्या रूपात. मला एक शब्द दे पोरा, इथून पुढं मी जे दिवस भोगल्यात ते कुठल्याच कलावंतावर येऊ देऊ नको दिवस. करशील ना हो माझ्यासाठी तू एवढं?
होय आई, नाही होऊ दे.
मला वचन दे बरं, तू करशील म्हणून.
देईन, नक्की देईन.